नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. कलर्स मराठीवरती सुरू असलेला रियालिटी शो बिग बॉस मराठीच्या घरात ए टीम मध्ये फूट पडल्याचं आपल्याला तर माहीतच आहे. अरबाज, वैभव, जान्हवी, निकी, घनश्याम या 5 जणांच्या मैत्रीत आता दुरावा निर्माण झाला आहे आणि हा दुरावा टोकाला जाऊन पोहोचला आहे. इतक्या टोकाला की हे सर्वजण एकमेकांना विचित्र भाषेमध्ये चिडवत आहेत. 5व्या आठवड्यात सुरुवातीला निक्की अरबाजमध्ये अभिजितवरून भांडण झालं, तर याच वादात आता वैभव आणि जान्हवी उडी घेते. निक्की सर्वांना उद्देशून सांगते, मी महाराणी आहे. यावर जान्हवी म्हणते, तुझ्यात नोकराणी व्हायची देखील क्षमता नाही. निक्कीवर वैभव देखील संतापतो. त्यावर ती त्याला म्हणते की वैभव, तुझी लायकी आहे का कॅप्टन होण्याची? त्यावर वैभव तिला स्पष्ट बोलतो की ए नासके, बस कर आता. त्यानंतर निक्की वैभवला बच्चू चल जा म्हणत हिणवते. शेवटी वैभव निक्कीला थोबाड दिलंय म्हणून काहीही बोलू नकोस, नाही तुझी मस्ती जिरवली तर बघ असं सांगतो. यावर निक्की त्याला गप भुसनाळ्या म्हणते. हा प्रोमो सध्या चांगला चर्चेत आहे, कारण या दोघांनी एकमेकांविरोधात वापरलेली भाषा अत्यंत खालच्या दर्जाची. आता हा वाद मिटणार की अजून वाढणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच घडामोडींसाठी रोज रात्री कलर्स मराठीवरती पाहायला विसरू नका बिग बॉसचा सीझन 5वा. या सीझनचे सर्व एपिसोड तुम्ही जिओ सिनेमावरती पाहू शकता. त्यासोबतच बिग बॉसच्या घरातील इंटरेस्टिंग गॉसिपसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.